नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचे मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण दुधी भोपळ्यापासून एक छान रेसिपी करूयात. तर दुधी भोपळा बरेच जण खात नाही, बऱ्याच जणांना दुधी भोपळ्याची भाजी आवडत नाही, त्यामुळे आपण खूप सगळे पदार्थ दुधी भोपळ्यापासून बनवू शकतो. त्यामुळे जे दुधी भोपळा खात नाही ते पण दुधी भोपळा खाऊ शकतील. चला तर मग आज अशीच आपण नाश्त्यासाठी किंवा संध्याकाळच्या जेवणासाठी आपण झटपट करू शकू अशीच एक दुधी भोपळ्यापासून छान रेसिपी बघणार आहोत. चला तर मग वेळ वाया न घालवता आपण पटकन रेसिपीला सुरुवात करूया. दुधी भोपळ्याचं साल काढून घ्यायचं आणि भोपळा असा मी कट करून घेतलेला आहे, तो आता आपण किसणीने किसून घेऊयात. तर भोपळा किसून आपण ही रेसिपी करणार आहोत. खूप छान रेसिपी आहे, नाश्त्यासाठी झटपट तयार करू शकता किंवा संध्याकाळच्या जेवणासाठीही झटपट तयार होते. त्यामुळे भोपळा न खाणारेही भोपळा खातील. भोपळा किसून घेतल्यानंतर आपण त्यामध्ये एक असा बाऊल भरून गव्हाचं पीठ घालत आहोत आणि अर्धा बाऊल मी येथे ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. त्यामध्ये एक चमचा ओवा आपण हाताने असा क्रश करून घालूयात. चवीनुसार तिखट घालायचं आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार तिखटाचा वापर करू शकता. हळदही येथे मी घातलेली आहे. 2 चमचे धने पावडर घालत आहे. धने पावडर घातल्यामुळे मस्त चव येते, खमंग अशी चव येते. चवीनुसार मीठ टाकत आहे. तर येथे 2 चमचे मी मीठ टाकलेलं आहे. यामध्ये आपण भरपूर अशी कोथिंबीर घालायची आहे. तर धुवून कट केलेली कोथिंबीर मी येथे भरपूर अशी घातलेली आहे. आता सर्व काही हे जिन्नस आपण हाताने असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. भोपळ्यामध्ये खूप सगळं पाणी असल्यामुळे आपण सुरुवातीला पाणी न टाकताच हे पीठ असं मिक्स करून घेणार आहोत. तर येथे भोपळ्याच्या ह्या पाण्यामध्येच आपण मस्तपैकी हे पीठ असं मिक्स करून घ्यायचं आहे. आवश्यकतेनुसारच पाण्याचा वापर आपण करायचा आहे. माझ्या रेसिपीज जर तुम्हाला आवडत असतील तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि सोबतच्या बेल आयकॉनला पण क्लिक करा, त्यामुळे तुम्हाला माझ्या येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन लवकर मिळतील. तर येथे थोडंसं पाणी मी टाकून घेतलं होतं आणि हे पीठ आता आपण व्यवस्थित एकजीव करून चांगला ह्याचा गोळा बनवून घ्यायचा आहे. लागेल त्या प्रमाणातच आपण पाणी घालून हे पीठ घट्टसर मळून घ्यायचं आहे. तर येथे तुम्ही पाहू शकता घट्टसर पीठ आपण मळून घेतलेलं आहे. त्याला थोडंसं आपण पीठ आणि तेल लावून घेऊयात, म्हणजे हाताला हे पीठ चिटकणार नाही. याआधीही आपण दुधी भोपळ्याच्या खूप सगळ्या रेसिपीज अपलोड केलेल्या आहेत. दुधी भोपळ्याची दालबाटीही आपण दाखवलेली आहे.
त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. तसेच दुधी भोपळ्याचा हंडवा, दुधी भोपळ्याच्या खाऱ्या पुऱ्या, दुधी भोपळ्याचा हलवा अशा अनेक रेसिपीज आपण अपलोड केलेल्या आहेत. तर सर्व काही रेसिपीजच्या मी लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, जाऊन तुम्ही नक्की चेक करू शकता आणि सर्व काही रेसिपीज तुम्ही बनवू पण शकता. आणि तुम्हाला कशा वाटल्या त्याचा फीडबॅक तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की द्या. तर येथे आपण हा गोळा चांगला मळून घेतलेला आहे. चला तर मग ह्या गोळ्याचे आपण समान भाग करून घ्यायचे आहे आणि थोडंसं पीठ आपण ताटामध्ये घेऊयात. हाताला थोडंसं तेल लावून घ्यायचं आणि एकसारख्या आकाराचे आपण असे गोळे बनवून घ्यायचे आहे. दुधी भोपळा खाल्लेला खूप चांगला असतो, पण दुधी भोपळ्याची भाजी केली की सगळेजण घरातील नाक मुरडतात. बऱ्याच जणांना दुधी भोपळ्याची भाजी आवडत नाही, तर भोपळा किसून आपण मस्तपैकी दुधी भोपळ्याची ही रेसिपी बनवू शकतो. रेसिपी शेवटपर्यंत पहा. चला तर मग येथे आता मी गोळे बनवून घेतलेले आहे. तर एवढ्या पिठामध्ये माझे साधारण 6 ते 7 गोळे असे झालेले आहेत. तर एकसारख्या आकाराचे आपण हे गोळे करून घेतलेले आहेत. आता पोलपाटावर आपण इथे थोडंसं पीठ टाकून घेऊयात आणि एक गोळा असा आपण थापून घेऊयात. आपण भोपळ्याचं थालीपीठ बनवत आहोत, तर खूप मस्त लागतं हे थालीपीठ. खमंग असं थालीपीठ आपण बनवत आहोत. भोपळा न खाणारेही भोपळा खातील, कुणाला कळणारही नाही की तुम्ही यामध्ये भोपळा टाकलेला आहे. हे थालीपीठ चवीला खूप खमंग लागतं आणि करायलाही अगदी सोपं आहे. तर असं आपण भाकरीसारखं मस्त थालीपीठ थापून घ्यायचं आहे आणि त्याला थोडेसे आपण तीळ लावून घेऊयात. तीळ लावल्यामुळे दिसायलाही हे थालीपीठ छान दिसतं. वरच्या साईडने तीळ लावून घेतल्यानंतर आपण खालच्या साईडनेही थोडेसे तीळ असे टाकून घेऊयात आणि खालच्या साईडनेही मस्तपैकी तीळ लावून घेऊयात. तर दोन्ही साईडने आपण असे तीळ मस्तपैकी लावून घ्यायचे आहेत. संध्याकाळच्या जेवणासाठी आपण झटपट हे थालीपीठ बनवू शकतो. दह्यासोबत किंवा एखाद्या चटणीसोबत, लोणच्यासोबत खूप छान लागतं. तर याला आपण असे होल करून घेतलेले आहेत, म्हणजे थालीपीठ आतल्या साईडने चांगलं शिजलं जाईल. आता तव्यावर हे थालीपीठ आपण असं टाकून घ्यायचं आहे आणि त्याला आपण तेल लावून घेऊयात. तर खालून आणि वरतून आपण दोन्ही साईडने तेल लावून घ्यायचं आणि खालची साईड थोडीशी शेकल्या गेली की आपण हे थालीपीठ उलटं करून घेऊयात. तर सकाळच्या नाश्त्यालाही तुम्ही हे बनवू शकता. तीळ लावल्यामुळे आपलं हे थालीपीठ खूप मस्त दिसतं दिसायला.
गरम गरम थालीपीठ हे खूप छान लागतं आणि मुलांच्या टिफिनसाठीही तुम्ही अशा पद्धतीने दुधीचं थालीपीठ बनवून देऊ शकता. मुले दुधी आवडीने खातील. बऱ्याचशा मुलांना दुधी भोपळ्याची भाजीच आवडत नाही, त्यामुळे भोपळा मुलांना द्यायचा कसा, तर असं थालीपीठ करूनच आपण मुलांना दुधी भोपळा खाऊ घालू शकतो. दुधी भोपळा खूपच चांगला असतो खाल्ल्याला, त्यामुळे त्याचे असे पदार्थ करून द्या म्हणजे मुले ते आवडीने खातील. सॉससोबतही हे थालीपीठ छान लागतो, सॉससोबत मुले आवडीने खातील किंवा ताज्या दह्यासोबतही थालीपीठ मस्त लागतं. तर अशा पद्धतीने थालीपीठ आपण सर्व करून घ्यायचे आहेत. दोन्ही साईडने उलटपलट करून आपण चांगलं खरपूस असं थालीपीठ भाजून घ्यायचं आहे. असं खरपूस थालीपीठ भाजलं तरच ते छान लागतं, नाहीतर व्यवस्थित भाजलं गेलं नाही तर ते कच्चं लागतं. त्यामुळे अशा पद्धतीने दोन्ही साईडने खरपूस असं थालीपीठ भाजून घ्यायचं आहे. तर एवढ्या मिश्रणामध्ये माझे 7 थालीपीठ होतात. 2 ते 3 माणसांसाठी हे थालीपीठ तुम्ही एवढ्या प्रमाणामध्ये बनवू शकता. चला तर मग थालीपीठ आपलं मस्त गरमागरम तयार झालेलं आहे. आपण दह्यासोबत हे थालीपीठ सर्व करणार आहोत. मग कशी वाटली आजची ही दुधी भोपळ्याची रेसिपी? आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका मस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.